श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
बाळप्पा महाराजांचा मठ गुरु मंदिर इथे आम्ही आलेलो आहे. एक अद्भुत शांतता इथे आहे आणि इथे फरशीवर श्री स्वामी समर्थांची पावले आहेत. फरशा अशा त्यांनी केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी गुरु महाराजांचे पावलं आपल्याला दिसतात. असा सुंदर हा पिंपळाचा वृक्ष आहे. मग त्यानंतर इथे आहे खूप सुंदर असं स्थान. बऱ्याच लोकांना हे माहितीच नाही आहे.
साक्षात श्री स्वामी समर्थांची प्रचिती आपल्याला इथे येते. आतल्या एकदम सुंदर अशा मूर्त्या आत्ता बंद आहे, त्यामुळे आम्हाला दर्शन होऊ शकलेलं नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे स्वामींची पावलं उमटलेली आहेत. श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांना अक्कलकोटमध्ये येऊन हे माहितीच नाही आहे स्थान. बघा, इथेही तुम्ही बघू शकता स्वामींचं छान पाऊल उमटलेलं आहे इथे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूप सुंदर असा हा परिसर आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असे गणपती बाप्पा. मूलाधार स्थितो नित्यम, ओम गं गणपते नमः. इथे हे ज्या ज्या अशा फरशा केलेल्या आहेत त्या ठिकाणी स्वामींचे कुठेतरी पावलं आहेत. खूप तुम्ही या मठामध्ये आला तर तुम्हाला सांभाळून इथे चालावं लागतं. इथे तुम्ही अगदी स्पष्ट स्वरूपामध्ये स्वामींचं पाऊल बघू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूपच सुंदर असा हा मठ आहे. ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी अगदी आवर्जून नक्की इकडे या. श्री स्वामी समर्थ. हा सुंदर असा हा परिसर आहे. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरु मंदिर याला म्हणण्यात येते. समर्थ, जय जय स्वामी. छान असा हा वाडा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अगदी स्पष्ट असा तुम्हाला इथे स्वामींचं पाऊल दिसतंय. त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की स्वामींचं पाऊल केवढं मोठं होतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 बाळप्पा महाराजांसोबतचा स्वामींचा फोटो इथे. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रीमद सद्गुरू गंगाधर महाराज यांची समाधी इथे आहे. गंगाधर महाराज नमो नमः. गंगाधर महाराज नमो नमः.
सद्गुरु गंगाधर महाराज नमो नमः. सद्गुरु गंगाधर महाराज नमो नमः. सद्गुरु गंगाधर महाराज नमो नमः. सद्गुरु गंगाधर सद्गुरु गंगाधर महाराज नमो नमः.